पानगावात गुटखा विक्रेत्यावर पोलिसांची धाड, दोन लाख ऐंशी हजारांचा गुटखा जप्त. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील डॉक्टर आंबेडकर चौकातील एका किराणा दुकानात पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने दुकानात विक्री करीत ठेवलेल्या गुटखा सुगंधित पान मसाला बाबा गुटख्यावर शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी अचानक धाड टाकून दोन लाख ऐंशी हजार चारशे सहासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या अचानक पडलेल्या धाडीमुळे गुटखा विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. आरोग्यास हानिकारक असलेला सर्व प्रकारच्या कंपन्यांचा गुटखा पानगावात राजरोसपणे मोठ्या प्रमाणात विकला जात असल्याने लक्षात आल्याने लातूर पोलीस अधीक्षक यांचे विशेष पथक क्रमांक चारने पानगाव येथील डॉक्टर आंबेडकर चौकातील कदम किराणा दुकानातून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित केलेला परंतु दुकानदाराने स्वतःच्या दुकानातून साठवून विक्री करण्याचे उद्देशाने ठेवलेला गुटखा सुगंधित पान मसाला बाबा गुटख्यावर शनिवारी दुपारी दीड वाजता अचानक धाड टाकून दोन लाख ऐंशी हजार चारशे सहासष्ट रुपये किमतीचा गुटखा जप्त करून गुटखा विक्रेता प्रभाकर पितांबर कदम, वय बेचाळीस वर्ष, राहणार शिवाजीनगर रेल्वे स्टेशन रोड पानगाव यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीससह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहा अन्वये पोलीस उपनिरीक्षक संदीप शिवाजी कराड यांनी दिलेल्या कायदेशीर फिर्यादीवरून रेणापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने केलेल्या धडक कार्यवाहीचे सर्वसामान्य जनतेतून समाधान व्यक्त केले जात आहे. तर अचानक पडलेल्या धाडीमुळे गुटखा विक्रेत्यांचे मात्र धाबे दणाणले आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी हे करीत आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.